Aku's Kitchenमध्ये सगळ्यांचे खूप खूप स्वागत. आज आपण करत आहोत ते हे बीट आहे, बीटाचा ज्यूस. सध्या आता थंडीचे दिवस आहेत आणि थोडी तब्येतीची काळजी घेणं देखील आपल्याला खूप गरजेचं आहे. तर बीट हे अत्यंत आपल्या तब्येतीसाठी अत्यंत गुणकारी असं हे फळ आहे. तर चला सुरू करूया आजची रेसिपी. सगळ्यात आधी आपण या बीटाचं साल आपण काढून घेऊया. बघत राहा Aku's Kitchen. बघताय तुम्ही, मी आता या बीटाची पूर्ण साल आता काढून घेतलेली आहे. आता याला आपण बारीक ह्याचे पीस करून घेऊया, म्हणजे बारीक ह्याला कापून घेऊया. बीटाचे फायदे तर सगळ्या लोकांना माहीतच आहेत, आपल्याला सगळ्यांना. अतिशय काय म्हणतात त्याला, आपल्या प्रकृतीसाठी उत्तम असं हे फळ आहे, कंद आहे थोडक्यात. रक्त तर याने शुद्ध होतंच, पण आपल्या लिव्हरची खूप ते काळजी घेतं, आपलं कोलेस्ट्रॉल हे कमी करतं, हाय उच्च रक्तदाब ज्यांना आहे तो देखील या बीटाने नियंत्रित होतो. आता याचे मी बारीक बारीक पीस करून घेतोय. बघत राहा Aku's Kitchen. बघताय फ्रेंड्स, मी बीटाला एकदम त्याचे बारीक बारीक असे पीस करून घेतलेले आहेत. तर आता आपण ह्याला मिक्सरमधनं बारीक करून घेऊयात. चला, सोबत आपल्याला थोडंसं ब्लॅक सॉल्ट लागणार आहे, काळं नमक चवीपुरतं, आणि थोडा लिंबाचा रस देखील आपण याच्यात ॲड करून घेऊया, म्हणजे आपला ज्यूस अधिकच पौष्टिक होईल. आणि शक्यतो हा आपल्या अनुशापोटी म्हणजे सकाळी उठल्यानंतर लगेच घ्यायचा आहे. चहा वगैरे त्याला काही घ्यायची गरज नाही. ठीक आहे, बघत राहा Aku's Kitchen. तर मी या छोट्या वाटीत लिंबाचा रस, हे आहे ब्लॅक सॉल्ट म्हणजे काळं मीठ आणि बीटाचे तुकडे. आता ह्याला आपण मिक्सरमधनं ग्राइंड करून घेऊया. मी आता मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, याच्यामध्ये आपण आता आपलं बीट टाकून घेऊया. बघत राहा Aku's Kitchen. Bit हे 12 महिने मिळणारं फळ आहे, त्यामुळे त्याचा फायदा आपण घेतलाच पाहिजे आणि अत्यंत आरोग्यदायी. थोडंसं पाणी आपण ह्याच्यात ॲड करून घेऊया.
आता ह्याला बारीक करून घेऊ. बघताय फ्रेंड्स, मी मिक्सरमधनं आपलं बीट बारीक करून घेतलं आहे. आता ह्याला आपण एका बाउलमध्ये गाळून घेऊया, किंवा डायरेक्ट जरी घेतलं तरी चालतं, पण आपण घेऊया गाळून. बघत राहा Aku's Kitchen. आता या मिश्रणाला आपण या बाउलमध्ये गाळून घेऊया. बघत राहा Aku's Kitchen. बघताय फ्रेंड्स, आपला बीट ज्यूस आता तयार आहे. आणि हे जे आपण हा जो गर निघालेला आहे बीटाचा, याच्यामध्ये पीठ घालून आपण याचे पराठा किंवा पुरी करू शकतो. तर ते करायचं आपल्याला, फेकून द्यायचा नाही आहे तो. तर आता ह्याच्यामध्ये आपल्याला आपलं ब्लॅक सॉल्ट चवीपुरतं टाकायचं आहे आणि लिंबाचा रस हा आपण ह्याच्यामध्ये ॲड करून घेऊया. म्हणजे आपलं ज्यूस रेडी टू ड्रिंक. त्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. बघा, अतिशय हेल्दी असा हा ज्यूस आहे. एकदा नक्की आपण करून बघा आणि सगळ्यांचं आपलं प्रकृती येते एकदम आपण सुदृढ ठेवूया. बघत राहा Aku's Kitchen. खूप खूप धन्यवाद आणि मनपूर्वक आभार. बघत राहा Aku's Kitchen. Thank you.